बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अमानुष अत्याचाराने महाराष्ट्रातील सकल हिंदू समाज संतप्त झालाय. नाशिक येथील सकल हिंदू समाजाने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन बांगलादेश सरकारचा निषेधार्थ आणि भारतातून ठोस कारवाई मागणी केली आहे. बांगलादेशात चार ते वीस ऑगस्ट दरम्यान पन्नास जिल्ह्यांमध्ये दोन हजारहून अधिक जातीय हल्ले झाल्याचा दावा निवेदनात करण्यात आलाय. हिंदूंची घरे, व्यवसाय आणि मंदिरे जाळण्यात आली आहे. महिलांवर बलात्कार झालाय असे धक्कादायक आरोप करण्यात आलाय. निवेदनानुसार बांगलादेशी लष्करानेही या अत्याचारात सहभाग घेतला असून सीसीटीव्ही कॅमेरेही मोडून काढल्याचा आरोप आहे. मानवाधिकारी संस्थांनीही बांगलादेशातील हिंदूंचे अस्तित्व धोक्यात असल्याची चिंता व्यक्त केली आहे. संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अत्याचाराचा निषेध केल्याबद्दल त्यांना राजद्रोहाचा खटला टाकून अटक करण्यात आल्याचा दावाही निवेदनात करण्यात आलाय. भारत सरकारने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकारांचे संरक्षण करण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी मागणी सकल हिंदू समाजाने केलेली आहे. बांगलादेशामधील अत्याचाराविरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आम्ही मानवाधिकारी मूक मोर्चा काढून आमचा निषेध व्यक्त करत आहोत असे निवेदनात म्हटले आहे. सकल हिंदू समाजाने थेट लष्करी कारवाई करून बांगलादेशातील हिंदूंचा नरसंहार थांबविण्याची मागणी केली आहे. ही मागणी किती योग्य आहे यावर मात्र वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागतिक स्तरावरचे अनेक देश अजून देखील खूप मूक गिळून गप्प बसलेले आहेत. तर हा जन आक्रोश जो आहे हा कुठल्या पक्षाच्या माध्यमातून नाहीये, हा पूर्ण सकल हिंदू समाज जो आहे या देशामधला रस्त्यावरती उतरलेला आहे. ह्याचं महत्त्वाचं कारण आहे की बांगलादेशमधला हिंदू हा सुरक्षित नाहीये. बांगलादेश हा एके दिवशी भारताचा भाग राहिलेला आहे. धर्माच्या आधारावरती बांगलादेश या देशामधून वेगळा झाला, परंतु आज आपल्या देशामधल्या सगळे धर्मीय जे आहेत हे सुरक्षित आहेत, परंतु बांगलादेशमधला जो हिंदू जो आहे आमचा सुरक्षित नाहीये आणि त्यासाठी आज हे जन आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. हा आक्रोश मोर्चा आहे आणि ह्याच्या माध्यमातून बांगलादेशच्या पंतप्रधानांनी, काळजीवाहू पंतप्रधानांनी तातडीने हस्तक्षेप करून,
आपल्या केंद्र सरकारने काय हस्तक्षेप करावा, मोदींनी काय हस्तक्षेप करावा?
मोदीजी तिथल्या पंतप्रधानांशी बोलतातच आहेत, परंतु जागतिक स्तरावरचा देखील दबाव ह्याच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. मानव अधिकार जो आहे त्यांनी देखील जागतिक स्तरावरचा त्यांनी देखील हस्तक्षेप करायला पाहिजे आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थांबवायला पाहिजे. ही समस्त देशामधल्या हिंदू समाजाची मागणी.
निवेदनावर संतोष रेवगडे पाटील, मिलिंद कुलकर्णी, नाना दंडगव्हाळ, अमित नगरकर आणि यश खैरे यांच्या स्वाक्षर आहे. भारत सरकार या मागणीला कसा प्रतिसाद देणार? बांगलादेश सरकार या आरोपांना कसे उत्तर देणार? आंतरराष्ट्रीय समुदायांची यावर काय भूमिका असेल?
याचा आपण दम गंभीर दखल घ्या सर. आणि आमची तुमच्याकडे एक प्रशासकीय अधिकारी, you are the collector and you can tell to your seniors what is happening in our country.
They are also familiar about it. पण आपण सर याच्यात संवेदनशील मार्गाने काहीतरी कृती केली पाहिजे. नुसता निषेधाचा खलिता धाडून काही उपयोग नाही. ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी ही सगळी परिस्थिती बघितली त्यावेळेला शिवाजी महाराजांनी लष्करी कारवाई केलेली. त्या पद्धतीची लष्करी कारवाई आपण बांगलादेशवर करण्यासाठी सरकारला शिफारस करावी, ही आमची सगळ्या हिंदू बांधवांची आणि बाहेर जेवढे मोर्चात आलेले आहेत त्या सगळ्यांची आपल्याला विनंती. आणि आम्ही आम आमची विनंती अतिशय सनदशीर मार्गाने, अहिंसामय मार्गाने, शांततेने प्रशासनाला आणि सरकारला संपूर्ण सहकार्य करून अशी आम्ही भूमिका घेतलेली आहे. कोणीही रस्त्यावर येऊन कोणत्याही प्रकारे हिंसक प्रदर्शन केलं नाही आणि करणारही नाही, एवढी खात्री मी आपल्याला देऊ शकतो. कोणत्याही प्रकारे शहरातील शांततेला आमच्याकडून गालबोट लागेल अशी कृती हिंदू म्हणून आम्ही करणार नाही. आपण हे निवेदन स्वीकार करावा.